शिर्डी नगरपंचायत हद्दीतील विद्यमान भाजपा नगरसेविका वंदना गोंदकर यांच्या वॉर्ड क्रमांक सतरामधील विविध विकास कामांचा शुभारंभ महंत रामगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांच्या वतीनं सौ वंदना गोंदकर, नलिनी गोंदकर, वर्षा तेलोरे, प्रतिभा रासने, रंजना देसाई, चंद्रकला भोकले, प्रतिभा भराड, पियुषा गरकल, कांताबाई गोरडे यांनी रामगिरीजी महाराज यांचा पुष्पहार घालून सत्कार केला. याप्रसंगी महाराजांच्या हस्ते एकूण खर्च रुपये छत्तीस लाख चोपन्न हजार सहाशे पन्नास खर्चाच्या चोवीस मीटर डीपी रोड ते मेगा धर्मशाळा डांबरीकरण रस्त्याचा शुभारंभ केला. याचबरोबर हॉटेल कीच समोरील बाजूस भुयारी गटर करणे, हॉटेल कीच समोरील कॉलनीमधील रस्त्यावर पेव्हिंग ब्लॉक बसवणे आदी विविध विकास कामांचं श्रीफळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी महाराज बोलताना म्हणाले की वॉर्ड नंबर सतरा मधील विविध विकास कामांचा माझ्या हस्ते शुभारंभ होत असून येथील लोक भाग्यवान आहे, कारण ते साईबाबांचं अस्तित्व असलेल्या आणि गंगागिरी महाराजांच्या पदस्पर्शांना पावन झालेल्या नगरीत राहतात, त्यामुळे ते विकासात कुठेही कमतरता राहणारच नाही. यावेळी राजेंद्र गोंदकर बोलताना म्हणाले की महाराजांच्या सामाजिक कार्याचं वर्णन शब्दात करणं कठीण आहे, त्यामुळे महाराजांची या छोट्या कार्यक्रमाला उपस्थिती राहणे भाग्याचे आहे. याचबरोबर वॉर्डातील उपस्थित महिला आणि नागरिकांचे त्यांनी आभार मानले. याप्रसंगी भाऊसाहेब गोंदकर, कमलाकर कोते, विजय गोंदकर, विजय जगताप, रवींद्र गोंदकर, किरण बोराडे, श्रीकांत तेलोरे, देसाई, नाना जगदाळे, स्वानंद रासने, जयंती पटेल, योगेश शिंदे, अशोक पवार, सचिन शिंदे, रमेश बिडवे, योगेश गोंदकर, विनायक रत्नपारखी, लखन बेलदार, नितीन कोते, साईराज कोते, नरेश सुराणा, शंकर गोंदकर आदी उपस्थित होते. याप्रसंगी नगरसेविका वंदना गोंदकर यांनी या विकास कामांविषयी अधिक सांगितले.
आज वर्षातला सगळा सुवर्णक्षण आणि महिलांचा दिवस. या दिवशी आज महिलांना पूर्ण संधी असते स्वतःच्या विचारांनी सगळे निर्णय घेण्याची. आणि या दिवशी आज आम्ही सतरा नंबर वार्डमध्ये आमच्या रस्ता रस्ता कामांचे उद्घाटन केले आहे. हे नगरपंचायतच्या कामांचे उद्घाटन झाले आज. आणि महत्त्वाचे म्हणजे आज आम्हाला गंगागिरी महाराजांनी वेळ दिली उद्घाटनासाठी. हा आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आणि ही कॉलनी खूप दिवसापासून रस्त्यापासून स्ट्रीट लाईनपासून वंचित होती. आज खूप दिवसानंतर या कामाची संधी आणि मी वार्ड नंबर सतरासाठी आणि पूर्ण शिर्डी शहराच्या कामासाठी कायमस्वरूपी तत्पर राहणार. नगरपंचायतचे काम असो आणि समाजसेवेचे काम असो, गोंदकर परिवार या कामांसाठी कायमस्वरूपी सज्ज राहणार. धन्यवाद.
Camera person Ajinkya Gore, S nine media, Shirdi.